नमस्कार सखींनो, आपण आज ही अशी दुर्वावात बनवणार आहोत. पाच वातींची एक दुर्वा बनवणार आहोत. ती एक वात होती. मी तुम्हाला दाखवते कशी बनवायची. सूत काढते मी. असं सूत काढायचं आपल्याला अगोदर. आपल्याला पाच वाती त्या अखंड वाती बांधायच्या. सूत पक्क काढायचं याला, कच्चं सूत नाही काढायचं. हे तीन आपले तीन बोटं आहेत ना, त्या तीन बोटाची असे दोन पदरं घ्यायचे, पूर्ण अख्खे पदरं घ्यायचे दोन. ते याचे अख्ख्या याची एक वात. अशा आपल्याला अखंडच पाच वाती करायच्या. तीन बोटच घ्यायचे. या अशा तीन बोटाच्या तीन बोटाच्या पाच पाच वाती आणि दोन पदराच्या. असं तुटलं तरी काही नाही, परत जोडून घेता येते. पक्कं सूत केलं ना तर मग तुटत नाही ते. हे आपल्या पाच वाती, हे थोडंसं आहे ते द्यायचं तसं करून. हे पहा, हे आपल्या पाच वाती झाल्या, अखंड पाच वाती झाल्या आपल्या. आता आपल्याला ही जी मधली वात आहे ती अशी हे धरायची, आपली दुर्वा तयार करायची आता आपल्याला. हे पहा, आता ह्या दोनही मागच्या वाती त्या परत इथं लावून घ्यायच्या. हे पहा, ही आपली मधली जी वात आहे ती मध्येच धरायची. हे असं हे करायचं, अशा पक्क्या धरून ठेवल्या का हाताला थोडा भस्म लावायचा, वात छान वळल्या जाते.
हे पहा, हे झाली आपली दुर्वा तयार, दुर्वावात तयार झाली. आता आपल्याला अजून एक वात बनवायची, ती पाच पदराची बनवायची, म्हणजे चार पदराची, सॉरी हां चार पदराची बनवायची. चार पदराच्या पाचच वाती बनवायच्या आपल्याला. म्हणजे आपल्याला एकवीस वाती पूर्ण करायच्या ना, तर मग त्या पूर्ण वाती एकशे एकवीस होतात. अखंड वाती करायच्या, त्या अखंड वाती धरायच्या, सिंगल वात नाही धरायची, डबल वात धरायची. हे पण तीन बोटाचेच घ्यायच्या, जे आपल्याला चार पदराची बनवायची ते पण तीन बोटाचीच घ्यायची. हे पहा, एक दोन तीन आणि हे चार, हे पूर्ण झालं, एक वात झाली. एक दोन तीन चार, ह्या झाल्या दोन वाती. परत थोडा कापूस लागेल त्याला दोरा बनवायला, अखंड बनवायची ना आपल्याला. पक्का दोरा केला ना तर मग तुटत पण नाही. आपल्या ह्या दोन वाती झाल्या. आता परत अजून तीन बोटाचे, एक दोन तीन चार, ह्या झाल्या तीन वाती. एक दोन तीन चार, ह्या झाल्या चार वाती.
आता आपल्याला शेवटची एक वात आहे ना, हे तीन बोटाची, हे पहा, एक दोन तीन चार आणि ही पाच, पूर्ण एक वात पाच याची घ्यायची, म्हणजे त्या तीन वाती होते. हे अशा, हे पहा, ह्या चार वाती, ह्या चार वाती, ह्या चार वाती, ह्या चार वाती, चार आणि ह्या पाच झाले एकवीस वाती. चार एक चार, चार दोन आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस आणि याच्यात पाच टाकले आपण तर एकवीस वाती होत्यात. याची पण तशी दुर्वा तयार करायची. ही पूर्ण एकवीस वाती याच्यामध्ये. थोडा असा कापूस घ्यायचा, हे असं बांधून टाकायचं. हे पहा, ही एकवीस वातींची एक वात दुर्वा, एक दुर्वा आणि ही वीस वातींची एक दुर्वा. अशा आपण हे मी बनवून ठेवल्या बघा. अशा आपण पूर्ण एकवीस वाती बनवलेल्या आहे. तुम्हाला जर कलर लावायचा असेल तर तुम्ही समजा हळदी कुंकू असं लावू शकता, नाही तर मग तुम्हाला हे असं नुसतं हे कलर करायचं तर हे पण करू शकता. हिरवे हिरवा कलर द्यायचा तर हिरवा पण देऊ शकता, नाहीतर तुम्हाला तशीच ठेवायची असेल तर ही अशी पण ठेवू शकता. तर ह्या पूर्ण एकवीस वाती येतात, मी तुम्हाला दाखवते. हे पहा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणावीस वीस आणि ही एकवीस. आपल्या अशा ह्या पूर्ण एकवीस दुर्वा येतात. आवडली तर नक्की करून बघा.